ए पूर्वे, इकडे.
काय?
साधना काकूच्यातनं जाऊन आपल्याला मटण मसाला घेऊन ये. आणि लवकर ये बाळा, काय?
तोपर्यंत तिखट बसतं दोन चमचे.
हा.
का टाकू अजून?
बस की.
आता काय करा माहिती का?
अगं काय काय झालं? कुठं भूत आहे? ए पूजा, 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 इकडे ये तू. अगं भूत आहे वाटतंय. पूर्वी म्हणती कुठं भूत आहे? हा? अगं तू पोराला कुठं हा मसाला नाही गेलता ना?
मसाला नाही.
हा, मसाला आणला नाही तुम्ही का?
खरंच जर भूत असेल तर काय करायचं?
आयशू, अरे भूत आहे म्हणायला लागली ती.
आयशा, त्याच्यामुळे आला असेल.
थांब जरा बघूया. चला बरं, कुठं आहे बघू.
हो, भीती वाटायली. कोण तर हाय अहो तिथं.
हा, कुठं आहे? गाडी पशी आहे गाडी आहे आपली इडी बिडी आहे काय? कोण कुठं काय?
हाय तिथं कोण तर.
ए, पूर्वी कुठं बघितलं तो? कुठं?
अहो, काय तर हाय बघ.
हा? कुठं आहे? उयू! ए, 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 थांब. ए, अगं भूत आहे, भूत आहे. पूजा, भूत आहे. ए परी, इकडे घरात चाल लवकर, घरात चाल. ए, घरात चाल लवकर. ए अरे कसं चालायला लागले ती. ए, थांब, मला येऊ दे. थांब थांब, ए थांब. येतंय काय इकडं? ए, अरे ए, थांब थांब. कशा पाहायला विचारू त्याला. ए अरे कशा पाहायला तू?
मला माश्याचा वास आलाय.
आम्ही नाहीत मास आणलं.
मला मासे खायच्या.
ए नाही आणलं आम्ही. ए, ए, दार लाव, दार लाव, दार लाव पूजा, दार लाव, कड लाव. ऐ शपथ पूजा, कड लाव. थांब. ए, ए, खिडकीत. उयो, ए, ए, त्याला कसं काय कळलं मासा आहे आपल्याकडं?
वास तुम्ही ती आता कुठनं पण घेऊन
हा? कसं काय कळलं त्याला? तू सांगितलंय मासा आणलेत म्हणून? ए तुला कसं कळलं? ए, ए, तू ए. अगं खिडकी तर लाग नाही. उआ, उआ. लाग नाही खिडकी पण तू.
मासे.
ए, ए, तू तोंड कसलं वाकड तिकडे करायला लागले पूर्वी. हा? हा? मास. ए आम्ही मासं नाही आणलं, चिकन आहे आमच्याकडं.
वास येते मला.
तुला काय मासं खायचेत का?
हा.
मासं खाल्ल्यावर जाणार का?
हा, जाणार.
शिजोस तर वाट बघायला लागेल तुला.
हा, बघतो.
खुर्ची आमच्या खिडकी बसले लांबू.
हा, नाही.
ए परी, सरपंच लावू.
नाही गेल्यावर मासं परत खायला.
पण आता मसाला नाही आमच्याकडे, बिगर मसाल्याच खायला लागेल.
हा, चालतंय.
होय.
हो.
पूर्वी.
कच्चा पण खातो मी.
हा.
कच्चा पण
कच्चच द्या, कच्चच द्या.
पूजा, कसं काय आलंय आपल्या? तुला खिडकीत नात नाही नाही ते?
नाही येत.
कुठं आलाय तू?
आ, मी आत्ता पुरी बोलत चाललेल्या मासा आणल्यात आपल्या घरी. मसाला आणाय घरच्यांनी पाठवलंय म्हणून आले मी या.
होय, होय. पूजा, तू कशाला बोलत गेलता? तुम्ही गपचिप जायला येत नव्हतं का?
आम्हाला काय माहिती भूत असणार आहे.
आई शपथ, आता पूजा भूताचं लय टेन्शन आहे. काय करायचं? शिजला मासा बघ, त्याला देऊन टाकू. अय्यो, पडलं की यार लागा तुझ्यामुळं. अय्यो, गायब झालं, गायब झालं. हा? गायब झालं. जाऊ दे, बरं झालं आपण. ए! आई शपथ,
एक काम करते.
थांब थांब, ए थांब, गप बस, काय बोलू, थांब, गप बसले. ए, ए, ए.
तोपर्यंत मी त्या बारक्या पोरीला खाऊ का?
नाही नाही, मासं देतो, मासं देतो.
हा
ते तुला खायचं म्हणते पुरे परी.
नाही, तुला देणार आहे मासा.
हा.
ए दे तू म्हणे.
नाही द्यायचा.
का?
ए पूर्वे,
आत येऊ का मी?
आपल्याला पुरणार नाही की मग.
आतू आतू.
नको नको, आत नको. ए
हा हा हा.
आयशूला खा, आयशूला, आयशूला खा.
नऊ मला.
ए, तुला तुला मुंडकं खायचंय?
आम्हाला पुरत नाही मासा.
मुंडकं खायचंय?
ए पूर्वी धरू का म्हणते तुला?
धरू का तुला मी धरू?
धरू दे, उघडू का दार?
अ? अ?
त्याला देऊन टाकू मासा थोडा. अगं तसं करू नको, टिंगल करू नको, परत तू बाहेर गेल्यावर.
ए पूर्वे, तू एकटी बाहेर जाते, तुला घराबिरात टिंगल
होय.
आ.
देऊन टाका मासा,
करू नको.
नाही.
हा द्यायचं काय?
देऊन टाका.
दे तू म्हण मासा त्याला.
हो, ते तुम्हाला नाही ती.
हा ए तुला मासा दे तू, पण जाऊन पलीकडे बस कुठं तर.
हा हा हा, ठीक आहे.
ए अरे गायब झाली की पूर्वी, काय माहित कुठे गेलं.
अहो कुठे गेलं?
लगा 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 लगा, काय कुठं गायब झालो काय मी? थांब इकडे बघतो. हा कुठं नाही, इकडं कुठंच नाही तो कुठं. लगा काय भानगड आहे सरक पूर्वी परी मला बघू द्या आधी इकडं कुठं आहे का. थांबा, नाही.
आ, तुमच्या मागं आहे.
ए, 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 परी, परी, ए, ए. अगं कुलूप लावलेला आहे, घरात कसं काय आलंय?
काय माहिती मला.
कशासाठी घरात आलाय तू?
मासं वस्तर बसणार आहे मी.
मासा तर बसणार. ऐक, हिथनं बाहेर जाऊन बस काय, तरच तुला मासा देणार. हा बाहेर जाऊन बसायचं गपचूप.
हा, ठीक आहे.
हा तो गायब झालो इथलं.
गायब नाही झाला हो, कधी येऊन बसलं.
हा अरे ही खिडकीत कसं काय? तुला बस म्हणलंय खुर्चीवर जाऊन.
नाही तर मासा देणार नाही
मी बसत नाही, मी उभा राहतो.
हा मासा देणार ना खुर्चीवर बसल्या एवढं. उभा नाही, खुर्चीवरच बसायचं जाऊन.
नाही बसत.
नाही खुर्ची बसायचं तरच मासा देणार. खुर्चीवर बसायला सांग पूजा.
त्या पोरीला खाईन मी आता.
ए बरं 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 थांबू दे, बरं थांबू दे त्याला, थांबू दे.
हा,
हो ऐका, तुम्हाला भूत बाबा तुम्हाला खरंच मासा देतो, खुर्चीवर जाऊन बसा.
हा,
खरंच खुर्चीवर बसा जाऊन.
बसतो.
लय सारखंच गायब होतंय अगं.
बघा की बरं आता घरात आलं मी कुठं आहे का?
ए बरं जाऊ दे, थांब बघतो घरात बिरात नाही नाही तुकडं नाही.
नाही नाही. अयो, कुठं गेलं?
हा, थांब बघतो मी कुठं आहे आता. ए तो तिथं बसले, उभा राहिले तिथं, उभा राहिले. त्याला खुर्चीवर जाऊन बस म्हणलंय. थांब उघडून नको, तिथं दरवाजा पशी आहे. नाही ना खुर्चीवर चाललंय, खुर्ची बस चाल बसतोय खुर्चीवर. थांब बघू दे मला तू.
पप्पा.
होय बसले, हा बसले. ए चला मासा देऊ त्यांना तोपर्यंत.
काय?
पूजा शिजलाय मासा?
हा थोडा शिजलाय.
मासा शिजलाय ना? थोडा शिजलाय, देऊ दे का? हा
कच्चा असला तरी दे मला.
कच्चा असला तर देऊ. ए चला वाटीत घेऊ. पूर्वी पूजा की थोडा दे बाबा, लय डोक्याला तापाय. शिजलाय ना? शिजलाय तर दे. कसा का असं आपल्याला काय करायचंय, खाल्ल्याशी मतलब.
धरा द्या, मी नाही येत बाहेर.
हो चालतंय चालतंय. मुंडकं काढ यातलं, मुंडकं नाही खात ती, मुंडकं नाही खात ती.
नाही काय खात.
हा हा एवढाच मासा देऊ त्याला, लय देऊन उपयोग नाही. मुलक पूर्वी मुलका मागाचा मासा आहे. हे का असं काय पुन्हा मासा खाऊन जायचं बरं का.
ए, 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 थांब, तिथंच बस, जागला खाली बस, देतो. पुरे तूच दे बाबा, मला भीती वाटते.
मला तुम्हीच द्या.
ए! ए लोका, पूर्वी मासा घेऊन गेलं ती. पूजा, मासा घेऊन गायबच झालं ती. हा, गेलो हो. कोणी तो होत, कुठे गेलं काय घेऊ, कोण कुठं दिसत नाही. गायबच झालं का ती? काय अवघड झालं या ग. ए, चला घरात, चला घरात, चला.
चला, आपण जेवण करूया आता.
चला घरात.